नमस्कार, Annapurna Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण चमचमीत आणि चटपटीत असं वांग्याचं भरीत बनवणार आहोत. खूपच कमी साहित्यात बनतं आणि झटपट बनवून तयार होतं. वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी एकच नंबर बेत बनतो. वांग्याचं भरीत बनवण्यासाठी मी इथे हिरवं मोठं वांगं घेतलेलं आहे. काटेरी वांग्याचं भरीत पण खूप छान होतं, फक्त वांगी थोडी मोठी निवडून घ्यायची. वांग्याला वरतून तेल लावायचं आणि गॅसवर जाळी ठेवून सर्व बाजूंनी मीडियम गॅसवर वांगं निवांत असं भाजू द्यायचं. फुल फ्लेमवर जर वांगं भाजलं तर ते लवकर काळं होतं आणि मध्ये कच्चंच राहतं, त्यामुळे मीडियम गॅसवर छान वांगं भाजून घ्यायचं, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित भाजलं जातं. भाजलेल्या वांग्याची साल काढून घ्यायची. त्यानंतर वांग्याचा देठ कापायचा आणि वांगं पूर्णपणे ओपन करायचं. आतमध्ये किडलेलं वगैरे बघून घ्यायचं सर्व व्यवस्थित आणि त्यानंतर चाकूने त्याचे बारीक बारीक पीसेस करायचे, म्हणजे अगदी चॉप करायचं बारीक अशा पद्धतीने. आता हे वांगं एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आता बाकीचं काय काय साहित्य लागणार आहे ते बघू. इथे मी एक वाटी उभा कापलेला कांदा घेतलेला आहे, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, त्यानंतर एक वाटी कांद्याची पात घेतलेली आहे, सोबत नऊ दहा हिरव्या मिरच्या, आल्याचा एक मोठा तुकडा, केवढा मोठा लसूण घेतला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. हे सर्वांची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. सोबतच आता मी पोह्याचा एक मोठा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. मसाला ऑप्शनल आहे, साहित्य नोट करून घ्या. आता गॅसवर कढई ठेवून यामध्ये तीन उभ्या तेल घालून घ्यायचं. अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरं घालायचं. जिरं छान फुललं की मग चिमूटभर हिंग घालायचा आणि त्यानंतर बारीक उभा कापलेला कांदा तेलामध्ये परतून घ्यायचा. कांदा परतण्यासाठी थोडं मीठ घालून घ्यायचं. इथे अर्धा चमच्याला कमी असं मीठ घालून घेतलं आहे. कांदा छान ब्राऊन रंगापर्यंत परतून घ्यायचा. कांदा हलका ब्राऊन झाला की कांदा एका बाजूला करायचा आणि मग शेंगदाणे घालून घ्यायचे. शेंगदाणे हलकेसे लाल होऊ द्यायचे. शेंगदाणे हलकेसे लाल झाले की कांदा आणि शेंगदाणे सोबत एकत्र परतायचं. कांदा छान ब्राऊन झाला की यामध्ये मिरच्या, लसूण आणि आल्याचा ठेचा घालून घ्यायचा. गरम मसाला घालायचा. हे पुन्हा सर्व तेलामध्ये छान परतून घ्यायचं.
मिरची आणि मसाले छान तेलात परतले की थोडी हळद घालायची आणि कांद्याची पात घालून पुन्हा कांदा आणि पात मसाले सर्व एकत्र छान परतून घ्यायचं. कांद्याची पात हलकीशी सॉफ्ट झाली की यामध्ये भाजलेलं वांगं घालून घ्यायचं आणि सर्व एकत्र छान करून परतून घ्यायचं. पण अगोदर मीठ टाकलेलं आहे, त्यानुसार आता अंदाजाने थोडं पुन्हा मीठ घालून घ्यायचं आणि सर्व भाजी एकत्र छान मिक्स करायची. चिमूटभर साखर पण टाकून घ्यायची आणि पुन्हा भरीत छान परतून घ्यायचं. साधारण पाच ते दहा मिनिट मीडियम गॅसवर भरीत परतू द्यायचं. हवं तर आपण झाकण ठेवू शकतो. मी इथे झाकण ठेवलं आहे. तुम्ही बघू शकता पाच मिनिटानंतर भरीत खूप छान झालेलं आहे. मी मधून मधून हलवत होते, तसंच मधून झाकण काढून हलवत राहायचं. खूपच भन्नाट असं वांग्याचं भरीत इथे तयार झालेलं आहे. तर मग तुम्ही पण ह्या चंपाषष्ठीला बनवताय ना वांग्याचं भरीत, भाकरी आणि सोबत कांदा लिंबू, एकच नंबर. सो मंडळी, इथं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सोबत वरती दिलेली बेल आयकॉनही दाबा, म्हणजे जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड होईल तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.